बघा, आता ही जी बैठक होती ही ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीची बैठक होती आणि या बैठकीला माझ्या ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीचे माझे सर्व सहकारी उपस्थित होते, माझे सर्व तालुकाध्यक्ष उपस्थित होते, महिला अध्यक्ष उपस्थित होत्या, युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही एक आता इथे एक नवीन ठराव तयार केलेला आहे की ही जी काँग्रेस पक्षाची भिवंडी लोकसभा ही पारंपरिक जी जागा ही काँग्रेस पक्षाची होती, या जागेवर पुनर्विचार करावा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी. त्याच्यासाठी आम्ही ही बैठक इथे आयोजित केलेली आहे. आणि आमचा माझ्या काँग्रेस पक्षातील वरिष्ठ नेत्यांना, महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांना माझी एक विनंती की या भिवंडी लोकसभेवरती 2 दिवस तुम्ही अजून घ्या आणि या 2 दिवसामध्ये अजून तुम्ही सर्वे करावा आणि या सर्वेमध्ये जर राष्ट्रवादीला जर पोषक वातावरण असेल तर तुम्ही राष्ट्रवादीला उमेदवारी देऊ शकता, पण जर काँग्रेस पक्षाला जर पोषक वातावरण असेल तर या जागेवर पुनर्विचार करावा. याच्यासाठी आज आम्ही इथे बैठक आयोजित केलेली आहे. बघा, कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी मी 27 किंवा 28 तारखेला फॉर्म भरणार आहे की मी माझ्या पदाला मान देत नाही. मी जर मान देत असेल तर मी माझ्या कार्यकर्त्याला मान देत असेल आणि माझे सर्वे सर्व जर कोणी असेल तर माझे पक्षातील कार्यकर्ते असतील. माझा पद हा माझ्यासाठी सर्वे सर्व नाही आहे. माझ्या पक्षातील माझ्या सहकारी, माझे जेवढे काही कोकणातील, माझ्या जिल्ह्यातील भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जे काही कार्यकर्त्यांनी मला जर सांगितली की ही जागा आपल्याला सोडली नाही तर आपण अपक्ष लढवायचे, हा माझा ठामपणे कार्यकर्त्यांच्या आग्रहपोटी माझा ठामपणे निर्णय आहे की मी जर कार्यकर्त्यांनी सांगितलं तर मी निवडणूक लढणार आहे.